चल चल इकडं चल. बाप्पाच्या पाया पड. दरी.
अरे मी वर खाली पडलेला.
ये इकडे इकडे, तेल घालू. मला शनिवारी देवाचा दिवा लावून तुला 10 रुपये. तेल व्हायचं इकडे देवाला रुपये 10 रुपये. मोने धर रे जरा. त्यापुढे 10 रुपये चला, तेल 10 रुपये. धर व्हिडिओ का चालू राहते काय विषय. ये, ठेव जरा काय. धर.
काय ग, कुठे चालली तू? Dnyanada कुठे चालली काही? Dnyanada चालली आहे कपडे घ्यायला, बर्थडेचे शॉपिंग करायला. चला ये, चलो चलो. इकडं इकडं ये Dnyanada, Dnyanada इकडे ये, मम्मी इकडे ये, इकडं.
Dnyanada काय ग, काय करते तू? ए Dnyanada, का हो बालकामगार? दाखवते ड्रेस Dnyanada कुठला घेतलाय. वाव, what a dress! छान छान आहे ना ड्रेस? तुला आवडला Dnyanada? इकडे मला दाखव, मला मला दाखव मला. यो, ती काय चाललंय तुझं? हा हा, अब्बो कोणी? हा कोणी? वाव, ये कोण? छान आहे ना ड्रेस Dnyanada? Dnyanada इकडे पप्पाकडे बघ. ए Dnyanada बर्थडे गर्ल, अरे इकडे बघा कुणाचा बर्थडे आहे? तुझे बर्थडे हे. आवडला का ड्रेस?
आत को भाऊ आहे आतमध्ये.
कोणी घेतला तुला ड्रेस? मम्मीने तूने घेतला? इकडे माझ्याकडे बघ ना. वाव, किती छान दिसते Dnyanada, व्हेरी गुड. ये हळू हळू पडशील, हळू. चल चला, बाप्पाला जायचं ना, चला बाबा चल. Dnyanada काय ग, काय देऊ?
Dnyanada, कुठे आली का तू? बाप्पाला आली? तू बाप्पाच्या पाया पडली का? कशी पडली? आची.
नाही, बस खाली चढायची तुझ्याकडे.
अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरुवा केला पाहिजे. पद सुपद गुणवनी तुझे, नकळेचे तारीना वाजला कैसा, गुरुवा वाजला कैसा. अस्ताव्यस्तपणे नर गेला भरतैसा. अपराध क्षमा आता
केला पाहिजे, केला पाहिजे.
गुरुवा अबद सुबद गुणवनी तुझे, नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरुवा
कंड सुजवन.
झाला नाही बराचे वर्ण उच्चार. अपराध क्षमा आता केला पाहिजे सेवकाकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरुवा केला पाहिजे. अबद सुबद गुण तुझे, अबद सुबद गुण वर्णिले तुझे, अबद सुबद गुण वर्णिले तुझे.
बाप्पाच्या पाया पडली का तू?
इथं पाय पड इथं. ए बाळा, इथं पाय पडायचं. ए पिल्लू, इथं पाय पड.
पाय पड. थांब, हातात नाही घ्यायचं.